राज्य सरकारमुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात. तब्बल 10,000 विद्यार्थ्यांचं परदेशात नोकरीचं स्वप्न हुकणार. महाराष्ट्रात आणि भारतात गेल्या अनेक वर्षात विविध क्षेत्रातील रोजगार कमी होत चाललेत. याबाबत राज्य आणि केंद्र सरकारने खरं तर तरुणांसाठी रोजगार निर्माण करणं अपेक्षित आहे. पण राज्य सरकारच्या उदासीनतेमुळे महाराष्ट्रातील तब्बल 10,000 विद्यार्थ्यांची परदेशातील नोकरीची संधी हुकली आहे. या विद्यार्थ्यांची परदेशातील नोकरीची संधी नेमकी का हुकली आणि राज्य सरकारकडून यावर काय सांगण्यात आलंय जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. मागील गेल्या अनेक वर्षामध्ये फक्त महाराष्ट्रातच नाही तर भारतातील सुद्धा सर्व क्षेत्रातील रोजगार कमी होत चालले. अनेक तरुण उच्च शिक्षित असूनही त्यांना रोजगार मिळत नाहीये. अनेक तरुण उच्च शिक्षित असूनही आज बेरोजगार आहेत. असं असतानाच केवळ राज्य सरकारच्या उदासीनतेमुळे महाराष्ट्रातील तब्बल 10,000 विद्यार्थ्यांची परदेशातील नोकरीची संधी हुकल्याची माहिती समोर आली आहे. 2024 मध्ये जर्मनीत राज्यातील विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबतचा शासन निर्णय शासनाकडून जारी करण्यात आला होता. पण असं असूनही एका वर्षाचा कालावधी उलटूनही राज्य सरकारकडून कोणतंही मनुष्यबळ जर्मनीत पाठवलंच गेलं नाहीये. एकीकडे राज्यात बेरोजगारीची समस्या मोठी असताना महायुती सरकारने परदेशात ज्या नोकऱ्या सहजपणे उपलब्ध होऊ शकत होत्या त्यांच्या बाबतीत इतकी विरक्ती दाखवली आहे. महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कुशल कामगार प्रोफेशनल यांना जर्मनीमध्ये काम करण्याची संधी मिळणार होती. या शासन निर्णयानुसार जवळपास 10,000 विद्यार्थ्यांना जर्मनीमध्ये पाठवण्यास मान्यताही मिळाली होती आणि यासाठी जवळपास 70 कोटींचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणं आणि त्यांना नोकरीसाठी तयार करणं याचा समावेश आहे. पण राज्य सरकारकडून असं काहीही करण्यात आलेलंच नाहीये. उच्च व तंत्र शिक्षण, उद्योजकता, उद्योग, कृषी, वैद्यकीय क्षेत्र, कौशल्य विकास अशा वेगवेगळ्या क्षेत्रातून हे मनुष्यबळ तयार करून जर्मनीला पाठवण्यात येणार होतं. मात्र त्या निवड झालेल्या 10,000 विद्यार्थ्यांपैकी एकही विद्यार्थ्याला ही संधी मिळालीच नसल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या संदर्भात जर्मनीतील मंत्री आणि अधिकारी, वैद्यकीय क्षेत्रातील अधिकारी हे आज राज्य सरकारशी चर्चा करण्यासाठी मुंबईत येणार आहेत. या विद्यार्थ्यांना ही नोकरीची संधी मिळावी यासाठी विशेष प्रयत्न शासकीय मान्यताप्राप्त रिक्रुटमेंट एजंट यांनी राज्य सरकारकडे केली आहे अशी सुद्धा माहिती आहे. तरी अद्याप यावर राज्य सरकारकडून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. मात्र जर्मनीसारख्या देशात जर महाराष्ट्रातील एवढ्या विद्यार्थ्यांना नोकरीची संधी उपलब्ध होत होती तर राज्य सरकारने याबाबत इतकी उदासीनता का दाखवली? राज्य सरकारला विद्यार्थ्यांच्या भविष्याची चिंता नाहीये का, असा प्रश्न आता अनेकांकडून विचारण्यात येतोय. दरम्यान आता राज्य सरकारकडून याबाबत कोणती पावलं उचलली जात आहेत, राज्य सरकार या विद्यार्थ्यांना ही नोकरीची संधी पुन्हा मिळवून देऊ शकेल का, याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. याबाबत महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू. तोपर्यंत तुम्ही थोडक्यात या चॅनलला सबस्क्राईब करा.